ब्रेकिंग न्यूज। पानबारा नजीक मजुराने भरलेला पिकअप पलटी, 20 मजूर जखमी, 3 मजूर गंभीर. या अपघातात 20 मजूर किरकोळ जखमी, 3 मजुरांची प्रकृती गंभीर. पानबारा गावातील ग्रामस्थ मदतीला धावून आलेत. नवापूर तालुक्यातील नागपूर सुरत राष्ट्रीय महामार्गावरील पानबारा गावानजीक साक्रीकडून नवापूरच्या दिशेने जाणारा मजुराने भरलेला पिकअप वाहनाचा टायर फुटल्याने भीषण अपघात झालाय. प्रत्यक्षदर्शींकडून मिळालेल्या माहितीनुसार पिकअप वाहन क्रमांक MH 41 AG 0671 मध्ये नवापूर तालुक्यातील बहुतांश मजूर हे धुळे जिल्ह्यातील साक्री गावात कामानिमित्त गेले होते. घरी परत येताना अपघात झाला. यात एकूण 27 मजूर हे नवापूर तालुक्यातील असल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. अपघात होताच पानबारा गावातील ग्रामस्थांनी घटनास्थळी मदतीसाठी धाव घेतली. 108 रुग्णवाहिकेला कॉल करून जखमींना विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. मोठ्या संख्येने मजूर जखमी झाल्याने मोठी गर्दी झाली होती. साधारणतः सोमवारी 6:30 वाजेच्या दरम्यान हा अपघात झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. नवापूर तालुक्यातील तिळासर, तारापूर, डुगली या परिसरातील मजूर असल्याची माहिती मिळाली आहे. घटनास्थळी विसरवाडी महामार्ग पोलीस केंद्राचे कर्मचारी देखील मदतीला धावून आलेत.
पानबारा गावाच्या समोर एक मजूरनं भरलेली पिकअप पलटी झाल्यावर आम्ही पानबारा गावकरी एकत्र येऊन मजुरांचे मदत केली आणि 108 बोलवून पानबारा गावातील पूर्ण तरुणांनी व पूर्ण मंडळींनी आम्ही सहकार्य करून त्यांना दवाखान्यात देऊन पाठवले.
पिकअपचा टायर फुटल्याने वाहन अनियंत्रित होऊन पिकअप रस्त्याच्या बाजूला पलटी झाला. यामध्ये अनेक मजूर दाबले गेले. तात्काळ पानबारा गावातील ग्रामस्थांनी जखमींना बाहेर काढून रुग्णालयात पाठवले आहे. अपघात दरम्यान मजुरांचा सामान अस्ताव्यस्त पडलेला दिसला. जखमी मजुरांवर विसरवाडी येथील ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहेत. Bureau report, Navapur Express News, Navapur.